प्रेक्षक मंडळी हो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता राणीला आणि त्यांचं खेळ सगळे होतात, लग्नानंतरचे सगळे खेळ वगैरे होतात. पण आता आबा म्हणतात की हे बघा, ल सगळ्यांचं लग्न झाल्यानंतर आता देवदर्शन होत असतं, तसं इंद्र आणि राणीचं पण देवदर्शन झालं पाहिजे असं आबा म्हणतात. तर आता सगळे म्हणतात की ठीक आहे, आता राणीला आणि त्यांना देवदर्शनाला नेऊयात. तर आता मालती म्हणते की मी त्यांच्या संग जाणारी, मला पण जायचं. तर आता उर्मिला, मालती हे सगळेजण त्यांच्यासोबत जातात, पण राणी आणि इंद्र हे वेगळ्या गाडीत असतात आणि ते देवदर्शनाला चाललेले असतात. देवदर्शनाला येतात तर राणीला आता राणीचा हात पुरत नाही घंटी वाजवायला, तर इंद्र राणीला उचलून घेतो. सगळ्यांसमोर खूप प्रेम दाखवतो राणीला. राणीवर खूप प्रेम आहे असं सगळ्यांना वाटतं. इंद्राचं खूप खरंच राणीवर प्रेम आहे असं मालतीला पण वाटतं. मालती म्हणते की इंद्र त्या पुरीच्या प्रेमात पूर्ण वेडा झाला आहे, इंद्र काय करू रे मी तुला, असं म्हणत असतो. तर आता लगेच सगळे म्हणतात की देवदर्शन वगैरे झालं ना आता, तर सगळे म्हणतात की हो झालं आहे, आता घरीच जायचं आहे. तर आता इंद्र म्हणतो की तुम्ही पुढच्या रोडनी जा, मी पाठीमागून येतो, पाठीमाग गाडी आहे माझी. आणि इंद्र राणीला घेऊन पाठीमागे येतो आणि पाठीमागे आल्यानंतर राणीकडे राग राग बघतो आणि म्हणतो की राणी तुला आधीच सांगतो मी, त्यांच्यासाठी तू माझी बायको आहे पण तू माझी नोकरी नाही, तुला माहिती ना. आणि हे बघ, तुला मी गाडीत नाही नेणार आज, मी तुला जसं यायचं आहे ना तसं ये. आणि इंद्र म्हणतो की ये पै पै चालत, घरापर्यंत तू पै पै चालत यायचं, सगळ्यांसमोर म्हणलो मी तुला नेतो पण मी तुला काय गाडीत नेणार नाही असं इंद्र राणीला म्हणतो. तर राणी म्हणते इंद्र सर, इंद्र सर असं काय करताय तुम्ही. तर आता इंद्र गाडी चालू करतो आणि इंद्र तिथून रा राग रागा निघून जातो. आता जी राणी आहे तिला खूप टेन्शन येतं, ती म्हणते की आता कसं जायचं घरी मी, आणि ती खूप घाबरून जाते. आता राणी घरी जायला निघते तरी पण पायी पायीच. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये नक्की काय होईल, हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.